बसायचं हे आम्ही चालू देणार नाही. हा देश कोणाच्या बापाचा नाही, हा देश आम- समस्त जनतेच्या बापाचा आहे. तुम्ही लक्षात घ्या, प्रजासत्ताक दिन यावेळेचा सव्वीस जानेवारी एक दोन हजार पंचवीस हा अमृत महोत्सव होता, पण या सरकारने तो अमृत महोत्सव म्हणून साजरा नाही केला. अमृत महोत्सव कसा बसा त्यांनी स्वातंत्र्याचा साजरा केला, पण प्रजासत्ताकाचा केला नाही. याचा अर्थ हा की त्यांना प्रजासत्ताक, प्रजाच्या देशाची मालक हे तत्व. एकोणीस फेब्रुवारीला मध्यरात्री आदल्या दिवशी घाईघाईने ज्या ज्ञानेश कुमारांची नियुक्ती झाली त्या नियुक्तीच्या विरोधात आजचं आंदोलन आहे. त्याच्यापूर्वी जे राजीव कुमार होते, म्हणजे दुसरे कुमार आले, या दोन्ही कुमारा कुमार हे निपक्षपाती आयुक्त म्हणून त्यांचा दर्जा सुमार आहे, पण त्यांची फसवणूक बेसुमार आहे. एक फसवणूक करून गेला आणि दुसरा दोन हजार एकोणतीसपर्यंत आणि त्यांचे सहकारी विवेक जोशी म्हणून दोन हजार एकतीसपर्यंत हे करत राहणार आहेत. तोपर्यंत देशातल्या राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पुढे दोन हजार एकोणतीसच्या निवडणुका होऊन जातील. हे आता सूर्यप्रकाशासारखं स्पष्ट झाल्यानंतर आम्ही लोकांना जनजागरणाची मोहीम हाती घेतलेली लोकांना कल्पना देतोय हा केवढा मोठा धोका आहे लोकशाही पुढचा. कारण निवडणूक आयोग हा संपूर्ण निवडणूक प्रक्रियेच्या शीर्षस्थानी, सर्वोच्च स्थानी बसलेला असतो आणि निवडणूक आयोग ठरवतो या देशातल्या निवडणूक पारदर्शक होतील, अपारदर्शक होतील, या पद्धतीने संपूर्ण प्रक्रिया कशी राबवली जाईल ते ठरवतात. आमच्या ध्यानात आलंय की एक पंचसूत्री राबवली जाते, जी राजीव कुमारांच्या कारकिर्दीत राबवली गेली आणि आता पुढे ज्ञानेश कुमारांच्या कारकिर्दीत राबवलेली आहे. यानुसार प्रीपोल ॲडजस्टमेंट होते, पोस्टपोल ॲडजस्टमेंट होते, ई व्ही एममधून तांत्रिकदृष्ट्या हेराफेरी करून मत चोरी केली जाते, काळा पैसा निवडणूक मोठ्या प्रमाणावर वापरला जातो आणि निवडणूक प्रचारादरम्यान जे लोक तुमच्या लोकप्रतिनिधित्व कायद्याखाली जो तरतूद केलेली आहे की कोणी धर्मविद्वेषी प्रचार करू शकत नाही, तो सर्रास केला जातो. अशा तऱ्हेने पाचही पद्धतीने प्रत्येक टक्केवारी वाढवली जाते आणि अशा पद्धतीने जवळ दहा, पंधरा, वीस, पंचवीस जी काय असेल ती ही टक्केवारी अगोदरच हे बेकायदेशीर स्वतःच्या पदरात पाडून घेत आहेत. त्यामुळे या निवडणुका या खऱ्या नाहीत. या निवडणुका रशियात जसा व्लादिमीर पुतीन नव्याण्णव टक्के खोटी मतं निवडून येतो, तशाच पद्धतीने भारतात होऊ घातलेले आहेत, यापूर्वी झालेले आहेत आणि म्हणून आम्ही आवाज उठवायला हवे. पारदर्शक निवडणुका जर दोन हजार चोवीसच्या लोक ज्या लोकसभेच्या झाल्या असत्या तर किमान एका अंदाजानुसार तज्ज्ञांच्या किमान सत्तर ते ऐंशी भाजपच्या जागा पडल्या असत्या. म्हणजे ज्या काय आज त्यांना अल्पमतात आलं, त्याच्याहीपेक्षा त्यांना दोनशे बत्तीसपेक्षा कितीतरी जागा कमी मिळाल्या असत्या. आता हे निश्चिंत झालेले आहेत. या पंचसूत्रीवर हे पंचांग आहे त्यांचं, त्यामुळे इतके निश्चिंत झाले की आता दोन हजार एकोणतीसला पण ते निवडून येणार आणि म्हणून ते दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत भाषा करतायत. त्याच्या विरोधात आम्ही सगळ्यांना जागा करतो की एक सापनाथ गेला आणि आता दुसरा नागनाथ आलेला आहे. तर मित्रांनो, जनतेनं जागे व्हा, हे आमचं धर्मराज्याच्या व्यासपीठावरून त्यांना आवाहन.
ज्ञानेश कुमार, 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 ज्ञानेश.